गमभन मराठी भाषा कार्यशाळेच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. मी आर्शी श्रीकांत कुडतरकर. मी पवार पब्लिक शाळेमध्ये इयत्ता पाचवी मध्ये शिकते. मित्रांनो, दिवाळी म्हणजेच फराळाची रेलचेल, फटाक्यांची आतिषबाजी आणि मौज मजा. ही दिवाळी अधिक मजेची असण्या होण्यासाठी मोठ्या माणसांसाठी जशी दिवाळी अंक असतात तसं काहीसा प्रयत्न आम्ही गमभनाकडून करीत आहोत. आम्ही छोट्या दोस्तांसाठी दिवाळी विशेष मालिका घेऊन आलो आहोत. यामध्ये आमच्या छोट्या दोस्तांना दिवाळीच्या प्रत्येक दिवसाबद्दल आम्ही माहिती देऊ, तसेच छान छान गोष्टी, कविता सुद्धा ऐकणार आहोत. आणि हे सगळं आम्ही गमभनाच्या कार्यशाळेच्या मैत्री मित्रमैत्रिणी मिळून करत आहोत. तेव्हा तुम्ही नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब सुद्धा करा. मी आज तुम्हाला दिवाळीतील धनत्रयोदशी या दिवसाची माहिती सांगणार आहे. धनत्रयोदशी सणांचा राजा असलेला दीपोत्सव अर्थात दिवाळीमध्ये धनत्रयोदशी या दिवसाला विशेष महत्त्व आहे. आज आपण धनत्रयोदशी विषयी महत् माहिती जाणून घेणार आहोत. धनत्रयोदशी म्हणजे अश्विन कृष्ण त्रयोदशी. अशी आख्यायिका आहे की इंद्राने जेव्हा असुरांना बरोबर घेऊन समुद्र मंथन केले तेव्हा समुद्र मंथनातून चौदा रत्न प्रकट झाले. त्यापैकी एक धन्वंतरी देवता आहे, म्हणून या दिवसाला धन्वंतरी जयंती असेही म्हणतात. सर्वसाधारणपणे या दिवशी घरातील सोने, चांदी, नाणी, पैसे पाटावर ठेवून त्यापुढे दिवा लावला जातो आणि त्यांची पूजा केली जाते. काही लोक पुस्तकांना पुस्तकांची तसेच अन्य उपयुक्त वस्तूंची पूजा करतात. याचाच अर्थ प्रत्येकाच्या दृष्टीने धनाची व्याख्या जी असेल त्यानुसार पूजा केली जाते. धनत्रयोदशी दिवशी यमदीप दान देखील केले जाते. या दिवशी धन्वंतरीची पूजा सुद्धा करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. धन्वंतरी देवता म्हणजे देवांचे वैद्य.
आरोग्यम धनसंपदा, आरोग्य ही संपत्ती असे म्हणून धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते. आपल्या आपल्या ज्या गोष्टी मौल्यवान वाटतात, धन म्हणून महत्वाचे वाटतात, त्यासाठी आणि आपले ध्येय कायम लक्षात राहण्यासाठी राहावे यासाठी ही पूजा असते. धनत्रयोदशीला काही नवीन वस्तू खरेदी करण्याची करण्याच्या धार्मिक परंपरेमागे असे तत्वज्ञान आहे की त्या त्या खरेदीमुळे धन लाभेल. खरंच संपत्ती व्यवस्थापनाला दिलेल्या सांस्कृतिक महत्वाचे प्रतिबिंब आहे, ज्यामध्ये कुबेर बहुतेकदा अशा पद्धतीमागे मार्गदे मार्गदर्शक असतो. धन्यवाद. शुभ दीपावली.